करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थाले मनुष्यावर विश्वास ठेवावा, परंतु त्या अगोदर माणसं ओळखता आली पाहिजे. जर आपण माणसं ओळखलीच नाही तर नुसता पश्चाताप करण्याची वेळ येईल. कारण जीवनामध्ये संधी येत असते, जात असते, परंतु संधीचं सोनं प्राप्त करून दिलं पाहिजे, संधीचं सोनं करता आलं पाहिजे. कारण जे आपण काम करत आहोत, जे आपण कार्य करत आहोत ते निर्माण करायचं असतं आणि त्याचप्रमाणे कामाबरोबर आपलं फळसुद्धा प्राप्त होत असतं. नाव नाही झालं तरी चालेल, पण काम असं करा की लोकांनी आपलं नाव काढलं पाहिजे. आपण नाव कमवायला जात असतो, परंतु काम अजिबात करत नाही. काम जर आपण करत असू तरच आपलं नाव निघेल ना. म्हणून काम असं करा की लोकांनी आपलं नाव काढलं पाहिजे. आपल्या हातून जर चांगलं काम होत असेल तर लोक आपल्याला चांगलंच बोलतील. आणि जर एखादं वाईट, बघा एखादं छोटंसं का होईना, एखादं वाईट गोष्ट जर आपल्या हातून जर घडली ना तर लोक वाट पाहणारेच असतात. कधी ही व्यक्ती चुकीची ठरते आणि पूर्णतः बातमी पसरायला भाग पाडते. विचार करा, निंदकाचे घर असावे शेजारी, परंतु आपल्या हातून वाईट काम घडता कामा नये. ज्याप्रमाणे जो फक्त वर्षाचा विचार करत असतो तो धान्य पेरत असतो. आता उन्हाळा आहे, पावसाळा आहे, हिवाळा आहे, परंतु जो दहा वर्षाचा विचार करत आहे तो झाडे लावतो. आपण शेतामध्ये बघा धान्य पेरतो, आपण वाट पाहत असतो केव्हा पाऊस येईल, केव्हा पीक आपलं उगवेल. बघा बरोबर की नाही? वर्षाचाच फक्त आपण विचार करतो, परंतु जे बीज पेरतात, रोप लावून झाडं बघा जगवण्याचा प्रयत्न करतात, तो एक वर्षामध्ये मोठं होत नाही, त्याला वेळ लागतो. आणि जो आयुष्यभराचा विचार करतो तो माणसं जोडण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून आयुष्यभराचा विचार करायचा आहे, परंतु वर्तमान काळात आपण जगत आहोत याचा विचार करता आला पाहिजे. भविष्यकाळाची चिंता करू नकोस. आपलं भविष्य उज्ज्वलात आहे का अंधारात आहे हे वर्तमान काळ ठरवत असतं. कारण विहिरीचं पाणी बघा, तलावातलं पाणी, नदीचं पाणी, समुद्रातलं पाणी सर्व पिकांना जरी समान टाकून दिलं ना तरी कुठल्याही भाज्यांची ज्या प्रकारे बघा चव कधी बदलत नाही. एखादा पदार्थ असेल, आता कारल्याचं वेल असतं, तिथे जर आपण समुद्रातलं पाणी न टाकता विहिरीतलं टाकलं तर बघा कारल्याची चव बदलेल का हो? नाही बदलणार. ऊस गोड आहे, तिथे समुद्रातलं पाणी टाकून दिलं तरी ऊस हा ऊसासारखाच लागणार आहे. चिंच आंबट असते, मग तसंच दोष पाण्याचा नसतो, बरोबर की नाही? दोष पाण्याचा नसून बीजाचा असतो. बीज कसं पेरलेलं आहे, जे पिंडी ते ब्रह्मांडी. तसंच भगवंत देवसुद्धा सर्वांसाठी सारखंच आहे. दोष आपल्या कर्माचा आहे, कारण देणे ईश्वराचं आहे, बरोबर की नाही? पाऊस बरोबर वेळेमध्ये पडतो, समान पाऊस पडत असतो. जी रोपं वाढायची ती बरोबर वाढतात. आपण विचार करतो, अरे आपल्या घरामध्ये कुंड्या लावलेल्या आहेत, तिथे रोपं जास्त वेळ बघा आपण संरक्षण देतो तरी सुद्धा वाढ होत नाही, परंतु जी आजूबाजूला रस्त्याच्या कडेला जी झाडं असतात त्यांची वाढ तर आपल्यापेक्षा मोठी होते. मग यांचं संरक्षण करतंय कोण? हा विचार आपल्यामध्ये असला पाहिजे. कारण माणूस जेव्हा वास्तवात उभा राहतो आणि ज्या मार्गावर चालायला सुरुवात करतो तेव्हाच त्याला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव होत असते. आपण अजूनपर्यंत एकमेकांवर अवलंबून आहोत. किती व्यक्ती मला मदत आणि मी पुढे जाईन, अजिबात होणार नाही. कोणावर अवलंबून राहायचं नाही आहे. माणसं ओळखता आली पाहिजेत. जर माणसं जर ओळखली नाही ना, तर गोड बोलून काटा काढणारी सुद्धा आहेत.
एकच मनुष्य प्राणी ज्याला शिकवण आहे तरीसुद्धा चूक करत असतो, कारण ठाम राहायला शिकलं पाहिजे. आपण जीवनामध्ये आयुष्य अनेक प्रकारचे निर्णय घेत असतो, परंतु एखादा निर्णय जर आपला चुकला ना तरी चालेल, परंतु स्वतःवर विश्वास असणं खूप गरजेचं आहे. कारण निर्णय घेत असताना आपलं मन चंचल असतं, परंतु जीवनाची सुरुवात कुठूनही करता येत असते, याचा विचार आपण स्वतःहून केला पाहिजे. कोणावर अवलंबून नाही राहायचं. हा माझ्या आयुष्यात येईल, ती माझ्या आयुष्यात येईल, अजिबात नाही. कारण ज्यावेळी जन्माला आलो त्यावेळी एकटाच आलो. जन्माच्या गाठी बघा त्या परमेश्वराने बांधून आपल्याला इथे पाठवलेल्या आहेत आणि जाताना सुद्धा एकटेच जाणार आहोत. मग जुळून येते रेशीम घाटी हे फक्त पृथ्वी तलावरच, कार्यसुद्धा इथेच करायचं. मग जगायचं तर एखाद्या दिव्याप्रमाणे जगलं पाहिजे. आपण सर्वांना उजेड देऊनच जगलं पाहिजे, कारण दिव्याखाली असतो अंधार, परंतु दिव्यामध्ये तेल जेव्हा आपण टाकू, दिवा जेव्हा बघा पेटवतो तेव्हा संपूर्ण उजेड होतो की नाही? अंधार नाहीसा होतो, अज्ञान नाहीसा होतो. मग शेवटी तो एखाद्या राजाच्या घरात असू दे किंवा एखाद्या गरीब व्यक्तीच्या झोपडीमध्ये असू दे, उजेड पडतोच ना. काय सामर्थ्य दिलं असेल, नक्कीच ओळखता आलं पाहिजे, नाहीतर नुसतं पश्चाताप करण्याची वेळ येईल. आपल्याला मदत करणारी व्यक्ती गरीब आहे का श्रीमंत हे पाहू नका, कारण आयुष्य हे नेहमी आनंदात जगायचं असतं. ते किती बाकी आहे हे कोणाला माहीत नाही आहे. आपल्याला सांगून आलेली वेळ नाही आहे की दोन वर्ष आहे किंवा सहा महिन्याचा आपण सर्टिफिकेट कोर्स घेऊन आलेलो आहोत, नाही आहे. जसं जन्म प्राप्त झालेला आहे तसं मृत्यू हा नक्कीच आहे, परंतु मृत्यूची तारीख आपल्याला अजूनपर्यंत माहीत नाही. म्हणून अशा व्यक्तीवर जास्त विश्वास ठेवा जी व्यक्ती आपल्या अंतःकरणातील तीन गोष्टी ओळखते. आता कोणत्या गोष्टी आहेत? एक म्हणजे हसणं, दुसरं म्हणजे दुःख आणि तिसरं म्हणजे राग. बरोबर की नाही? परंतु हसणं केव्हा, रडणं केव्हा आणि दुःख केव्हा होतं, राग केव्हा येतो, ही गोष्ट जाणून घेतली पाहिजे. कारण प्रत्येक वेळेला जर आपण पाहिलं तर ज्ञान सर्वजण सांगायला बसलेले आहेत, परंतु भक्ती ज्या वेळेला आपण करत असतो देवाची भक्ती, देवाची उपासना, त्यावेळी संपूर्णपणे आपण बुडून गेलेलो असतो. आपल्याला काय करावं ते सुचत नाही, कारण पैशाचे रक्षण तुम्हाला करावं लागतं, ज्ञान तुमचं रक्षण करतं. कारण ज्ञान हे पैशापेक्षा श्रेष्ठ आहे. आपण पैसाला बघा प्रत्यक्षपणे आपण काय करत असतो, जपत असतो, त्याला जास्त महत्त्व देत असतो, परंतु पैशापेक्षा ज्ञानाला खूप महत्त्व आहे. एखादी गोष्ट जर पचत नसेल तर ती गोष्ट सोडून द्या. त्या गोष्टीचं महत्त्व आपल्या डोक्यामध्ये ठेवू नका, त्याचा विचार आपण रात्रंदिवस करू नका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेताच येत नाही आहे. बघा प्रयत्न करून श्वास जेव्हा आपण घेतो त्यावेळी प्रत्यक्षात नाकाद्वारे जो श्वास घेऊ तो सोडल्याशिवाय पुन्हा दुसरा घेताच येत नाही. म्हणून जे चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या प्रकारेच आपल्याला काय करता आलं पाहिजे, घेता आलं पाहिजे, आणि वाईट गोष्टी आहेत त्या वाईट प्रकारे सोडून देता आलं पाहिजे. मग पश्चाताप करण्याची वेळ येणारच नाही ना. ज्या प्रकारे भाग कसा दिलेला आहे, आपला चेहरा रागीट असतो, परंतु हसरा चेहरा आपला रुबाब वाढवत असतो. एखाद्या लग्न समारंभात गेलात, एखादी हळद असेल, एखाद्या साखरपुडा असेल, तिथे जर आपण रडका स्वभाव घेऊन गेलो तर लोक काय म्हणतील, बरोबर की नाही? आपला चेहरासुद्धा हसरा पाहिजे. आपल्या बघा जो प्रत्यक्षपणे दिलेला जो चेहरा आहे, हसून संपूर्णपणे काम जर केलं तर ती आपली ओळख असते. आणि लग्न समारंभात किंवा एखाद्या कार्यक्रमात जर आपण गेलो आणि तिथे फक्त उभाच राहिलो, कुठल्याही कामामध्ये आपण मदत जर केली नाही, आपण रुबाबात जरी गेलो तरी लोक नावं ठेवणारे आहेत. कारण का, कुठल्याही कामात आपण हातभार लावलेला नाही. मग लोक काय म्हणतील, अरे एवढा आयडर स्वभाव, एवढी रुबाब कशाला दाखवायचा, एवढा तोरा नसावा. म्हणजे अशी सुद्धा लोक बोलणारी आहेत. म्हणून आपण एकमेकांना मदत करता आली पाहिजे. ज्यावेळी आपण मदत करू त्यावेळीच आपली इज्जत लोक करत असतात. म्हणून विचार करा, चांगले विचार आपल्यासोबत घेऊन जायचं आहे. आयुष्यामध्ये जो धडा रिकामं पोट, रिकामा खिसा आणि वाईट वेळ शिकवते ना, तो धडा कोणतीही शाळा, कोणतंही कॉलेज शिकू शकत नाही. कारण का, शाळा कॉलेजमध्ये आपण सर्वजण शिकलो, बरोबर की नाही, सर्वजण शिकलो, परंतु काय शिकलो आपण? सर्व ज्ञानाच्याच गोष्टी, परंतु रिकामा खिसा, रिकामं पोट हे कसं भरता येईल हे कोण सांगणार आहे? बरोबर नाही? हे सुद्धा आपल्याला सांगण्यात येतं, तरीसुद्धा आपण तिथे आळसपणा करतो. म्हणून विचार करा, कोणत्या व्यक्तीवर विश्वास ठेवावा. जर आपण त्या व्यक्तींवर विश्वास ठेवला नाही ना, चांगली व्यक्ती असो, चांगल्या व्यक्तींवर विश्वास नक्कीच ठेवला पाहिजे, परंतु वाईट व्यक्ती असते त्या व्यक्तींसोबत आपला व्यवहार होताच कामा नये. एखादा आत्मविश्वास, एखादा विश्वास आणि त्या विश्वासाच्या नात्याने संपूर्णपणे आपण आपला आत्मविश्वास घालवून बसतो. म्हणून समर्थ म्हणाले, कोणावरही विश्वास ठेवू नका आणि ज्या प्रकारे आपण विश्वास ठेवत असतो त्या विश्वासाला तडा जाता कामा नये, कारण विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. जय जय रघुवीर समर्थ.